खऱ्या अर्थात छत्रपतींचा रायगड किल्ला इथून सुरू होतो. आजही त्याचं जे उत्तुंग आणि हृदयात धडकी भरव भरवणारं स्वरूप दिसतं ते पाहून शिवरायांबद्दलचा आदर पुन्हा एकदा द्विगुणित होतो. जय शिवराय.
अत्यंत प्रभातकाळी रायगड किल्ल्यावरून दिसणारा, रायगड किल्ल्यावरून म्हणण्यापेक्षा नाणे दरवाजातून दिसणारा हा रायगडचा विलोभनीय निसर्ग. हा नाणे दरवाजातून दिसणारा निसर्ग एकदा थ्री सिक्स्टी आपल्या सभोवताली पाहून घ्यायचा. त्याच्यानंतर महत्त्वाचं वळायचं तो नाणे दरवाजा कडे. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या सुरक्षतेच्या दृष्टीने हे पहिला पडाव अत्यंत महत्त्वाचा. इतिहास काळात अर्थातच शिवछत्रपती आणि शंभू महाराजांच्या काळात पाचाडकडून किंवा रायगडवाडीकडून थोडा चढाव चढून आल्यानंतर हा पहिला गस्तीचं ठिकाण लागायचं, ते म्हणजे हा नाणे दरवाजा. नाणे दरवाजा हा शिवछत्रपतीने नव्याने बांधला आणि दोन बुरुजांच्या मध्ये घेऊन तोपाच्या माऱ्यापासून वाचविलाही. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या महादरवाजाबाबत प्रत्येकजण म्हणतो, पण शिवछत्रपतींनी छोटा असेल नाणे किंवा लहाना दरवाजा म्हणून हा ओळखीला होता, छोटा असेल म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का? तर मुळीच नाही. खऱ्या अर्थात संरक्षणाची ही पहिली भिंत होती, पहिली जागा होती. यालाही त्याच मजबूतीने शिवछत्रपतींनी बांधला. याचं खरं जर या नाणे दरवाजाचं खरं रूप जर पाहायचं असेल, कन्स्ट्रक्शन स्टाईल पाहायची असेल, बांधकामाचे स्टाईल पाहिजे असेल, तर याची जी महिरप दिसते त्याच्या वरती जायचं. मग एवढी वर्ष होऊनही ऊन, वारा, पाऊस आणि ज्यांची ओळख दुर्गभंजक म्हणून इंग्रज अशी आहे, त्यांच्याही तुफान तोफेला, तोफेबाजीला जो टाळून उरून उरला, पुरून उरला तो हा नाणे दरवाजा. एकदा वरती त्याचं कन्स्ट्रक्शन स्टाईल कशामुळे उरला हे बघितल्याशिवाय समजणारच नाही. खऱ्या दुर्ग अभ्यासकांनी, दुर्गप्रेमींनी या महिरपीवर, लहाने दरवाजाच्या महिरपीवर यायचं. ही चंद्राकृती, अर्धचंद्राकृती जी महिरप आहे, कमान आहे, यातले दोन दगड साधण्यासाठी त्या दोन दगडांना क्लिप बसवलेले आहेत आणि त्या तुम्ही वरती गेल्यानंतर इथे एकदम क्लिअरली त्या दिसतात. या क्लिप बसवल्यामुळे, त्यांना मध्ये खाच्यात बसवल्यामुळे आज इतकी वर्ष होऊनही त्या महिरपीचा, कमानीचा एकही दगड निसटला नाही आहे, जसा होता तसाच आहे. आज जवळजवळ चारशे वर्ष झाली या बांधकामाला, पण त्याच्यात जी लोखंडाची किंवा स्टीलची कमान बसवली, जी क्लिप बसवली, ती अजून निघाली नाही. आणि आजचे आमचे शास्त्रज्ञ आम्हाला सांगतात,
पूर्वीचं ओल्ड कन्स्ट्रक्शन ज्या चुन्यामध्ये चालायचं तसंच हे एक बनवलेलं आताचं न्यू कन्स्ट्रक्शन टाईप चुन्याचं घाणं. याच्यातच चुना दळला जायचा किंवा सिमेंट टाईप जे बनवलं जायचं, मग त्याच्यात काही मुळे असतील, चुना असेल, अंड्याचा बलक असेल, ते म्हणून सिमेंट बनवायचं, ते हे कन्स्ट्रक्शनचं स्टाईल.
आजही शिवकाळात दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड अर्थातच राजधानीचा किल्ला बनवण्यासाठी जे मजबूत सिमेंट बनवलं गेलं ते इथे तुम्हाला याची डोळा पाहता येतं आणि त्याची मजबूतीही आजमावता येते. नाणे दरवाजांच्या देवडीमध्ये आपणास भगवान मारुतीरायांची हनुमानरायाची मूर्ती दिसते. खऱ्या अर्थात ती मूर्ती इथली नाहीये, इथले कुठे बाजूला मंदिर असेल तेव्हाचा जेव्हा किल्ला पडला, शत्रूच्या हाती गेला, तेव्हा तिची इथे स्थापना केली.
आपण जी बघतोय ही दगडं किंवा हे बांधकाम हे छत्रपतींच्या काळातील आहे. बघा, अजून साडेतीनशे वर्ष होऊन गेली, अजून जसंच तसं आहे. आपण बघतोय तो नाणे दरवाजाची बॅक साईड, अजून पण त्याची जी महरप आहे किंवा कमान आहे ती जशी होती तशीच आताही तुम्हाला पाहायला दिसते.
च्या काळाचा आणि शत्रूच्या हल्ल्याचा पूर्णपणे विचार करून हे बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळे आज इतकी वर्ष होऊनही ते जसं होतं तसंच तुम्हाला आम्हाला पाहता येतंय. नुसता किल्ला बघायचा नसतो, तर किल्ल्याच्या पाठीमागे शिवछत्रपतींनी जे तंत्रज्ञान वापरलं, जी टेक्नॉलॉजी वापरली ती खऱ्या अर्थाने समजून घ्यायची असते खऱ्या शिवप्रेमींनी प्रेमींनी तरच तुम्ही आम्ही छत्रपतींचं गुणगान गाण्यासाठी पात्र असू. जय शिवराय.